कोयना सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघ लिमिटेड कराड, लोकनेते स्वर्गीय विलासकाका पाटील उंडाळकर, माजी सहकार मंत्री, महाराष्ट्र राज्य यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ परमपूज्य श्री काडसिद्धेश्वर स्वामीजी यांच्या शुभ हस्ते शुक्रवार दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 3 वाजता कोयना सहकारी दूध उत्पादक प्रक्रिया संघ लिमिटेड कराड, खोडशी येथे होणार आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य माननीय नामदार शंभूराज देसाई, माजी मुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य माननीय आमदार श्रीयुत पृथ्वीराज चव्हाण बाबा, माजी राज्यपाल, सिक्कीम राज्य, माजी खासदार, सातारा लोकसभा माननीय श्री श्रीनिवास पाटील, अध्यक्ष, सातारा जिल्हा मध्यवर्ती बँक माननीय खासदार श्री नितीन लक्ष्मणराव पाटील, सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी, चेअरमन, रयत साखर सहकारी कारखाना माननीय ॲडव्होकेट श्रीयुत उदयसिंह पाटील दादा हे उपस्थित राहणार आहेत.